नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मराठी बालभारती पाठ्यपुस्तकातील अ चित्रे बघ, नावे सांग व दाखव. अ अननस, अजगर, अळी. अ अक्षर शोध, अ अक्षराखाली रेघ मार. चला, या ठिकाणी आपल्याला अ अक्षर कोठे कोठे दिसत आहे, त्या अक्षराखाली आपल्याला रेघ ओढायची आहे. चला तर बघूया, येथे आपल्याला दिसत आहे अ, अ, अ. अजून कुठे दिसत आहे पहा बरं. अ. याला काय म्हणतात? आ. काय म्हणतात? आ. आजी, आरसा, आवळा. आता पुढे बघूया. चित्र बघ, चित्रात दाखवल्याप्रमाणे आ अक्षर दाखव व रेघेने जोड. अशा प्रकारे आपल्याला जोडायचं आहे. आशा, आकाश, आसन आणि आवाज. पुढे बघूया. अ गिरीव, लिही व म्हण. अ अक्षर आपल्याला गिरवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला अ, आ, ई सर्व लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. अ, अ असं म्हणत म्हणत आपल्याला लिहायची प्रॅक्टिस करायची आहे. अ, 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 अ. आता पुढे बघूया. आ. आ अक्षरावर अशा प्रकारे गिरवायचं आहे. आ, आ, आ असे म्हणत म्हणत लिहायचं आहे. आ, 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 आ. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व मराठी, इंग्रजी, गणित शिकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.